नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, भाग एक मध्ये आपण पाहिलं वर्ण म्हणजे काय, स्वर म्हणजे काय, स्वरांचे प्रकार आणि स्वरादी हे सर्व मुद्दे. आजच्या या भागात आपण पाहणार आहोत व्यंजन म्हणजे काय, त्याचे प्रकार आणि उच्चारस्थान. चला तर मग सुरुवात करूया आजच्या शिकवणीला. वर्णविचार भाग दोन. व्यंजन म्हणजे काय? ज्या वर्णांचा उच्चार स्वतंत्रपणे होऊ शकत नाही त्यांना व्यंजन असे म्हणतात. स्वराचे सहाय्य घेतल्याशिवाय त्यांचा उच्चार पूर्ण होत नाही, म्हणून त्यांना अपूर्ण व्यंजन असेही म्हणतात. अपूर्ण व्यंजन दाखवण्यासाठी व्यंजनांचे पाय या चिन्हाने मोडलेले दाखवतात. उदाहरणार्थ क. असे पाय मोडून लिहिलेल्या वर्णांना वर्णमाला म्हणतात. आणि व्यंजनांचा उच्चार पूर्ण करण्यासाठी शेवटी अस्वराचे सहाय्य घ्यावे लागते, म्हणून त्यांना स्वरांत किंवा अक्षरमाला म्हणतात. उदाहरण क अधिक अ बरोबर क. वर्णमालेत एकूण चौतीस व्यंजने आहेत. क ते म पर्यंतची व्यंजने पाच वर्गात विभागली आहेत. क चा वर्ग क, ख, ग, घ, ङ. च चा वर्ग च, छ, ज, झ, न. ट चा वर्ग ट, ठ, ड, ढ, ण. त चा वर्ग त, ठ, द, ध, न. प चा वर्ग प, फ, ब, भ, म. यानंतरची व्यंजने वर्गीकृत न करता लिहितात य, र, ल, व, श, श, स, ह, ळ. तसेच दोन विशेष संयुक्त व्यंजने क्ष आणि न्य. क्ष हे क अधिक श अधिक अ यांच्या संयोगाने बनते. न्य हे द अधिक न अधिक य अधिक अ यांच्या संयोगाने बनते, म्हणून हे वर्ण नसून अक्षर आहेत. आता आपण पाहूया व्यंजनांचे प्रकार. स्पर्श व्यंजने. मराठी वर्णमालेत क ते म पर्यंतच्या पंचवीस व्यंजनांना स्पर्श व्यंजने असे म्हणतात. या व्यंजनांचा उच्चार करताना जीभ, दात, कंठ, टाळू, ओठ यांचा वापर होतो. हवेचा मार्ग काहीसा अडवला जातो आणि मग आवाज निर्माण होतो. त्यामुळे त्यांना स्पर्श व्यंजने असे म्हणतात. स्पर्श व्यंजनांचे तीन प्रकार.
एक. कठोर व्यंजन, ज्यांचा उच्चार करताना अधिक जोर लागतो. हे एकूण तेरा आहेत. क, ख, च, छ, ट, ठ, त, ठ, प, फ, श, श, स. मृदू व्यंजन, ज्यांचा उच्चार हळूवार असतो. ग, घ, ज, झ, ड, ढ, द, ध, ब, भ. तसेच सर्व Swar, स्वरादी, अनुनासिके हे सुद्धा मृदू स्वरांमध्ये मोडतात. अनुनासिक व्यंजन, ज्यांच्या उच्चारात हवा नाकातून बाहेर पडते. न्य, न्य, न, न, म हे पाच व्यंजन. त्यांना परस्वर्ण असेही म्हणतात, कारण ते अनुस्वाराच्या ऐवजी वापरले जातात. उदाहरण, संत या शब्दातील अनुस्वाराऐवजी न वापरल्यास संत असेही लिहू शकतो. अर्धस्वर यांच्या उच्चाराची सुरुवात स्वरासारखी वाटते. उदाहरण, य या व्यंजनाची सुरुवात ई या स्वरापासून झाल्यासारखी वाटते. र, ल, व यांची सुरुवात अनुक्रमे रू, लृ, उ या स्वरापासून झाल्यासारखी वाटते. यांना अंतस्थ देखील म्हणतात. उष्मे व्यंजने. उच्चारताना हवेचा मार्ग रोखला जातो आणि त्यातून उष्मता येते. श, श, स हे उष्मे वर्ण. हे कठोर व्यंजनांतही मोडतात, पण त्यांचा घर्षणात्मक स्वरूप लक्षात घेऊन त्यांना वेगळ्या गटात ठेवले आहे. महाप्राण, ज्यांच्या उच्चारात फुफ्फुसातून हवा मोठ्या प्रमाणात बाहेर जाते. उदाहरणार्थ ह. तसेच ख, घ, छ, ठ, ढ, भ, श, श, स हे सुद्धा महाप्राणात मोडतात, कारण त्यांच्या शेवटी ह असा उच्चार होतो. फक्त स हा अपवाद आहे, कारण त्यात थोडा हवेचा जोर लागतो, पण ह ची स्पष्टता नसते. अल्पप्राण, ज्यांच्या उच्चारात ह चा आवाज नसतो. उदाहरणार्थ क, ग, च, ज, ट, ड, त, द, प, ब, य, र, ल, व, ळ. स्वतंत्र व्यंजन.
ळ हा स्वतंत्र व्यंजन आहे. हा कोणत्याही वर्गात बसत नाही. त्याच्या उच्चारात जीभ टाळूवर मागच्या बाजूला वळते आणि झटकन परत येते. हे वैशिष्ट्य इतर व्यंजनांमध्ये नाही. त्यामुळे ळ हा आवाज स्वतंत्र आणि वेगळ्या उच्चार पद्धतीने बनतो.
आता पाहूया उच्चार पद्धती. मराठी भाषेत वर्णांचे उच्चार तोंडातील विविध भागांच्या मदतीनं होतात. प्रत्येक वर्णाचे स्थान वेगळे असते. म्हणून प्रत्येक उच्चार पद्धत पाहिल्यावर व्हिडिओ थांबून तुम्ही उच्चार करून पहा, म्हणजे तुम्हाला अधिक स्पष्ट होईल. एक, कंठ्य म्हणजे गळा, थ्रोट. गळ्यापासून उच्चार होणारे वर्ण. उदाहरण अ, आ, क, ख, ग, घ, ङ, ह, विसर्ग. या तोंडाची हालचाल न होता आवाज गळ्यातून बाहेर येत आहे. दोन, तालव्य म्हणजे टाळू, पॅलेट. टाळूपासून उच्चार होणारे. उदाहरण ई, ई, च, छ, ज, झ, य, य, श. तीन, मूर्धन्य म्हणजे टाळूचा मागचा भाग, बॅक ऑफ the palette मधून आवाज येतो. उदाहरण रू, ट, ठ, ड, ढ, ण, र, श, ळ. चार, दंत्य, दातांच्या सहाय्याने. उदाहरण लृ, त, ठ, द, ध, न, स, ल. पाच, औष्ठ्य, ओठांच्या मदतीने. उदाहरण उ, ऊ, प, फ, ब, भ, म. सहा, अनुनासिक, नाकातून हवा बाहेर पडते. उदाहरण ङ, य, ण, न, म. सात, कंठ्यतालव्य, गळा आणि टाळू या दोन्हींपासून ज्याचा उच्चार होतो ते. उदाहरण ए, ऐ, ॲ. आठ, कंठौष्ठ, कंठ आणि ओठ या दोन्हींपासून ज्याचा उच्चार होतो ते. उदाहरण ओ, औ, ऑ. नऊ, दंतौष्ठ्य, दंत आणि टाळू या दोन्हींपासून ज्याचा उच्चार होतो ते. उदाहरण व.
दहा. दंततालव्य. या उच्चार स्थानात दात आणि टाळू यांचा वापर होतो. उदाहरण च, ज, झ. आपण तालव्यमध्ये देखील हे व्यंजन पाहिले. या दोघांमध्ये उच्चाराचा फरक आहे. उदाहरण, तालव्यमध्ये च चा उच्चार बघा, चरण, चष्मा. दंततालव्य चाक, चौकट. तालव्यमध्ये ज चा उच्चार बघा, जागरण, जंगल. दंततालव्य जहाज, जमाव. तालव्यमध्ये झ चा उच्चार बघा, झेंडा, झकास. दंततालव्य झाडू, झरा. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण वर्णविचाराचा सविस्तर अभ्यास केला. व्यंजन, व्यंजनांचे प्रकार आणि उच्चारस्थान. आता तुम्हाला मराठी वर्णांचे ज्ञान नक्कीच स्पष्ट झाले असेल याची मला खात्री आहे. पुढील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक सोपं आणि लक्षात राहण्यासारखं तंत्र शिकवणार आहे, ज्यामुळे व्यंजन आणि उच्चारस्थान अगदी सहज लक्षात राहतील. त्यासाठी पुढचा व्हिडिओ नक्की पहा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंटमध्ये सांगा तुम्हाला अजून कोणत्या विषयावर व्हिडिओ पाहायचा आहे. पुन्हा भेटूया पुढच्या भागात.
MiMarathi, आपल्या मायबोलीचं ज्ञान देणारं व्यासपीठ.